माझ्या म्हणण्या माझ्या म्हणण्याजोगं न ग, तुमच्याच म्हणण्याजोगं करा.
प्रमाण होणार नाही, जरा दम काढावं लागणार आहे.
काय माझ्या नको म्हणण्याजोगं, तुमच्याच म्हणण्याजोगं करा. तुम्हाला जेव्हा करायचंय.
मग मी म्हणतोय तसंच नीट राहा. काय मी म्हणतोय तसंच नीट राहा.
आता काय, आता मी काय केलं?
मध्ये आजी कालवा अजिबात करायचं नाही.
मध्ये आधी करायचं ना का मध्ये आजी करायचं?
मध्ये आधी पावसाळा उघडोस तर कालवा अजिबात करायचा नाही. पावसाळा उघडला ना मग तू बोल, आणि त्यावेळेस तुझं नाही ऐकलं म्हणी ते ऐकेल, पण तोपर्यंत तुला गप बसावं लागणार आहे.
बर बर बघू घ्या आपण.
आणि एका शब्दाने बोलायचं नाही आणि फिरून ती विषय आला नाही पाहिजे, नाही मग घरात ठेवणार नाही तुला.
काय कुणाला?
बाद झालं.
होय होय, मला घरात ठेवणार नाही. तुम्ही कुठं कुठं चांगला दिवस यायला आधी वाईट दिवस बघावं लागते आणि ती वाईट दिवस
बघितल्यानंतर चांगले दिवस येते तर, पण एवढं सांगणाऱ्याला लक्षात येईना की वाईट दिवस बघितल्यावर चांगले दिवस कधी येते तर जरा कळ काढावं लागते, दम धरावा लागतो, धीर धरावा लागतो, त्यावेळेस चांगले दिवस येते.
येतात.
तर हे जर म्हणणं कसं आहे, कुठलंही काम असू दे जलदच झालं पाहिजे, मागं पुढं एका सेकंदाचा विलंब नाही झाला पाहिजे. पण असं कुठं होत नसतंय. की जी अपेक्षा काय आहे, जे आपण दररोज मसाला दहा किलो वीस किलो जे दुसरीकडे आपण बनवून आणतोय, ज्या डंगावर बनवून आणतोय, ते आपला स्वतः झाला तर ते आपला खर्च वाचतोय.
ते हजार पाचशे वाजते ते हजार.
ह्याकरता आपण जलद आणू.
हं.
पण माझं म्हणणं काय, पहिल्यापासून मी मी तुम्हाला काय सांगितलं की पावसाळा एवढा संपू द्या, पावसाळा संपला की आपण हा इथं नियोजन करू. आता सध्या कसं होतंय, पाऊस जर भरपूर पडला तर हाय आहे आपल्या दारात गुडघे एवढं पाणी साठतंय. आणून बसवला तर काय करायचं?
ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, सांगाय गेलं की हम्म
हा करताना नियोजन सगळं करायचं असतं हो. मागलं पुढलं बघून नियोजन करायचं असतं, एक एक धरून चालायचं नाही.
होय होय तर मग
हिला बोला गेलं की नाही तुम्ही माझं ऐकतच नाही आणि माझं तुम्ही ऐकत बी नाही, मी सांगेल ती तुम्ही करत पण नाही.
नाहीच करत तुम्ही,
अहो चांगला मार्ग असल्यावर करायला काय अडचण नाही, वाईट मार्ग असल्यावर कोण लागले करायला?
नाहीच करत तुम्ही.
आ आज तोंडाची कामं नाही ती, पैशाची कामं आहे ती.
केल्यावर माणूस
जगात काय चालतंय सगळ्यात जास्त पैसा चालतोय.
सगळ्यात पैसे चालतो, तेवढं मात्र खरं आहे, खोट नाही यांचं, तेवढं मात्र खरं आहे.
आ आता ही बसली ही जागा देखील पूर्ण छपरातली ओलीगार आहे. आणि पाऊस जर पडला तर आपल्याला इथं लागते पाझर. आपल्या पाठीमागं जी क्षेत्र आहे ती कमीत कमी दहा फूट उंच उचलून आहे, ती तालीगच भरले खालनं पाझर लागते, आपल्या घरात तेवला लागलाय चालूला. आणि ही म्हणते नाही मला या दोन दिवसात डंगच बसून पाहिजे इथं. मला सांगा ही शक्य गोष्ट आहे का? भाकर बनवली, घास मोडलाय आणि तोंडात घातलाय, ती घालायचं खायचं चावायचं गिळायचं सोपं आहे हो, पण हे आणायचं सोपं आहे का?
ती सोपं आहे, ती सोपं आहे, ती सुद्धा लय अवघड आहे, सोपं कोणचंच नसतं या.
हा
होय
अहो ती सोपं आहे, ती स्वतःच भांडवल झालं. तुम्ही लगेच थापट चाल, भाकरी भात चाल, करचाल खाचाल, पण ह्याला भांडवल गुंतवायचं आहे. हे आणून ती फाउंडेशन करायचं, बसवायचं. आणि उद्या जर जास्त पाऊस लागला, आता रक्षाबंधन आपल्या इथलं झालंय, नियमाचा पावसाळा आपला इथनं पुढं चालू झाला आणि जास्त पाऊस चालू झाला, पाझर लागलं, आपल्याला हा या दारात उभा राहायला येत नाही, परत काय करायचं?
परत
मसाला कुटायचा का दुसरीकडे मसाला परत कुटाय घेऊन जायचं, मग आणून डंका उपयोग आहे. मग असं ना तसं वेस्ट आपलं जातेल जरा चार पैसे आगाव, चार दिवस आपलं करायचं. मी बोलतोय ते ऐक आणि परत बघायचं.
मला ऐकू वाटेना, मला ऐकू वाटेना तुमचं.
तुला ऐकू वाटना, हिला काय नाही बघा, सगळं मला जलद पाहिजे. परवा दिवशी ती ती ठुशी आणून दिली, ती थोड्या पैशावर ठेवलेली होती, तेवढं ॲडजस्ट झालं ते आणून दिली. नाही हीच का आणली, ती का आणलं नाही?
ए बायानो विषय मिटवा.
हा
ते आता त्याच्यावर मिटलंय ना का, त्याच्यावर अजून पाणी वतायचं, तेल वतायचं. मिटलेलं मिटलेलं
मी पाणी वतत नाही, तेल वतत नाही, ती तुझी सवय आहे, तुला मी सांगतोय सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही. काय माझं पण तुला ऐकावं लागल.
तुमचं ऐक ती
मग कशाला कालवा करते तू? तुला पावसाळा एवढा संपू दे म्हणलं ना, पावसाळा संपले संपले आपण नियोजन करू.
का कालवा केला का नियोजन करायचं?
तोंडाची काय माहिती का मला सांगा, चार पैसे लागतात आणि चार पैसे लागते तर ती खर्च करावा लागतोय, नंतर इथं मग ते आपला डंग उभा राहणार आहे.
ह्यांचं ऐकून ऐकून ती चार पैसे लागते तर चार पैसे लागते तर ऐकून ऐकून
नाही नाही तुला सगळं फुकाटच भेटणार आहे, आम्हाला खर्च करून आणावं लागतंय हो. तुला काय उचलली जीभ लावली टाळ्याला आलं सगळं. असं असतं ना, माणसाने झोपून बी म्हणले असते या आणा, असं येत नसतंय.
तसं येत नाही, मला पण माहित आहे की.
हा मग मी पहिल्यापासून तुला काय सांगतो, एवढा पावसाळा संपू दे, दम धर धीर धर.
हम्म. बघू घ्या आपण, एवढा पावसाळा एवढा पावसाळा संपू दे संपू दे सारखं चालू आहे. सकाळचं गेली तर मला यायला संध्याकाळच्या आठ नऊ एक एक दिवशी दहा वाजते त्या. तवा ये आल्यानंतर ना स्वयंपाक करायचा, परत तिथनं लेकरांनी कधी जेवायचं, लेकरांनी कधी झोपायचं तुम्हीच सांगा. किती माझं किती त्रास, माझं सगळं काम जागच्या जागेला राहतंय. तिथनं येऊन शना वडाताण करून सगळी कामं करावं लागते ती. एक एक दिवशी पोटाला अन्न सुद्धा मिळत नाही. ह्या अडचणी ह्यांना दिसत नाही, ते ह्यांना एकच अडचण दिसते की पावसाळा उघडू दे, पावसाळा उघडल्यानंतर ना बघू. मला एवढंच म्हणायचं आहे.
अगं तुझं जी छपार जर तू बनवलेलं गळत नसतं तरी पण ऍडजस्ट काहीतरी केलं असतं.
हम्म, हे असलं बोलायचं. बाया कुठं करता येडं वाकडं केलं त्याला ना टाकी गेलता कुठं निघून शिना तवा
मग तुला कराय कोणी सांगितलं होतं येडं वाकडं तरी?
केलता लेकरा बाळाला बसाय उठाय.
मग आता उचकाटून टाकू काही?
आ टाका उचकाटून टाका, ये तुम्हाला कोणी नका म्हणले का, टाका हे उचकाटून.
हा अगं लगेच कुठलं होत नाही ग, जरा कळ काढ म्हणून तुला मी किती वेळा सांगतोय.
हम्म ह्यांना काय उचलली जीभ लावली टाळ्याला घेतली बदली निघाली बाळाला, ह्यांना काय आ
हा जावा तुम्हीच जाताय, तुमच्या संग मला पण नेऊ नका. काय
मग आपलं येड्यावनी
येड्यामध्ये तू बोलायला लागली, तुला कुठलं दम धीर काय नाही, तुला पाहिजे ती पाहिजे असंच झालंय.
मला पाहिजे ती पाहिजे नाही.
अगं जर गेलं तर चार पैसे कुठाय जाऊ दे, चार दिवस अपदा होऊ दे, पण पावसाळा होस तर तू ती काय वस्तू मागू नको, मी काय ते आणत नाही.
मी कुठलं तुम्हाला ओ तुम्ही ग बसावा, ग बसा तुम्ही. मग आपलं
आणि ह्या विषयावर परत बोलू नको, आणि माझं डोकं तू खाऊ नको आणि हलवू पण नको. माझ्या डोक्याला पहिलंच टेन्शन भरपूर आहे, तू अजून काही ताप देऊ नको.
तर लय टेन्शन आहे, लय लय टेन्शन आहे तुम्हाला.
लय टेन्शन आहे म्हणजे. हा
लय
घरी बसून तुझ्यासारखं काय सगळं येतंय का?
हे असलं बोलायचं, हे असलं बोलायचं घरी बसून न, हे असलं बोलायचं घरी कोण बसतं घरी?
हा येतंय का सांग की. असलं बोलायचं म्हणजे
घरी कोण बसतं का निवांत सांगा तुम्ही? हे असलं बोलते तर मग बोलल्यावर माझं मस्ता खालतं येळभर मला आण मिळत नाही पोटाला. ह्या नशीला माहित आहे सकाळचं गेले तर
काल बाजार आणला, हजार रुपये घालवलं ना असलाच बाजार आणला आणि आता साबणा खाऊ. अहो साबणा खायला आणले नव्हते, पावसाळ्या दिवस आहे तर कपडे घाण होते ती धुवायला लागते त्या म्हणून आणले. पण ही जर ती नाही, हिच्या डोक्यात वेगळंच नियोजन असतं, हिच्या म्हणण्याप्रमाणे सगळं पाहिजे, ही माझ्यानं होत नाही.
पोरासनी
काय पोरासनी आणि फिरासनी मला तू पोरांचं सांगू नको, पोर राती माझ्या बाजूने तुला बोलत होते. हा
काय ह्यातलं जांभळ्या यायला लागल्या मला ह्यांचं ऐकून, जांभळ्या यायला लागल्या.
दी जांभळे आधी झोप लागल तुला. काय तर आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे झालं नाही ना, झालं असतं म्हणजे मग उड्या आणले असते, आहे का नाही?
हाना की तुम्ही, तुम्ही हाना की उड्या, तुम्हाला कोण नका म्हणलंय का उड्या हाणायला?
हा ना की तुम्ही
होय
सगळं तुझं आहे काय रिकामा नाही मी, मला बी कामधंदा आहे, लोकांचे चार पैसे देव घेऊ आहे, सगळं मला बघायचं आहे, पोरांची शाळा आहे, त्यांच्या गाडीचं पेट्रोल आहे, सगळं नियोजन करायचं आहे. एकच काम नाही मला की बाबा हे झालंय लगेच तीच करा.
बस झालं का?
एवढं तुला जर कळतंय ना, समजतंय, तर माझ्या ठिकाणी तू उभा राहून बघ ना, तू कर ती समजेल तुला बाबा किती फिरावं लागतं, काय किती खर्च करावा लागतो.
किती एक शब्द बोललं त्या शब्दाला किती लांबवलंय.
आणि मी तर तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय, आपण डंग बघितलाय, डंगाला ॲडव्हान्स दिलाय, डंग बुकिंग केलाय, पण पावसाळा उघडोस तर आणत नाही. पण हिचं काय नाही हो, राहिले तर चार पैसे द्या ना आणा, चार पैसे द्या ना आणा, आणून इथं शोला मांडायचा आणि दररोज त्याच्याकडे उठलंही बघत बसायचं, माझा डंग आला. एवढंच काम करायचं का? चालाय बी पाहिजे, चालवाय पाहिजे, म्हणून सांगतो एवढा पावसाळ्या दिवस जाऊ दे, आपला हा इथं तुला हा याच्यावरच चालू करून देतो.
चालाय म्हणजे अजून कसं चालाय?
अगं पाऊस आला की आपलं गळतंय, सगळं पाणी होतंय, त्याला निवारा नाही. चालाय मस्त दररोज चालणार आहे, ती बंद बसत नाही किंवा बंद राहत नाही. पण टिपका आल्यावर त्याला निवारा असला तर ती खाली आपल्याला मसाला बनवा येतोय ना, वरनं पाणी पडायचं, खाली कसं आपण बनवायचं चिखला चिवदाना. समजा आता इथं मुरुम आणून टाकला आणि त्याच्यावर लगेच कोबा केला, कोबा तर होतो का? हा वाळतंय का ती, हडकतंय का? एकीकडे विचार करू नको ग तू, जेणेकरून आपला फायदा व्हावा असा विचार कर तू.
बसा की टेकून शिना अजून, टेकून माग बसा अजून निवांत.
हा. <coughs>